नमस्कार. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांची नर्मदा काठीच्या अतिदुर्गम गावांना भेट. नंदुरबार जिल्ह्याच्या नर्मदा काठी वसलेल्या अतिदुर्गम भागातील ग्रामस्थांच्या समस्या प्रत्यक्ष जाणून घेण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी सौ मिताली सेठी यांनी प्राथमिक आरोग्य केंद्र रोषमाळ खुर्द अंतर्गत येणाऱ्या चिचखेडी, सिक्का व भरड या गावांना भेट दिली. विशेष म्हणजे माननीय जिल्हाधिकारी सोबत श्री दिग्विजय सिंग यांनीही पायपीट करून आणि नर्मदा काठावरील बोट ॲम्ब्युलन्सचा वापर करून रात्री उशिरापर्यंत गावांची पाहणी केली. या भेटीदरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी ग्रामस्थांशी प्रत्यक्ष संवाद साधून महिला व बालविकास, आरोग्य, शिक्षण, रोजगार, जॉब कार्ड, मनरेगा, बांधकाम, घरकुल तसेच स्थलांतरित कामगार या विषयावर चर्चा केली. उपस्थितांच्या अडचणी ऐकून त्यावर तातडीने उपाययोजना करण्याचे आश्वासन देत त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. आरोग्य अधिकारी डॉक्टर कांतीलाल पावरा, वैद्यकीय अधिकारी हिमांशू चव्हाण, डॉक्टर शिवाजी पवार, बोट ॲम्ब्युलन्सवरील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप पावरा यांच्यासह आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. तसेच बांधकाम विभागाचे अभियंता पावरा, आरोग्य सहाय्यक राकेश पावरा, प्राध्यापक बाबूलाल पावरा, रोषमाळ खुर्द, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, रोजगार सेवक आणि ग्रामस्थ यांचा सक्रिय सहभाग होता. या दौऱ्यामुळे दुर्गम भागातील ग्रामस्थांमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला असून शासन यंत्रणा थेट गावपातळीपर्यंत पोहोचून त्यांच्या समस्या ऐकून घेते आणि तातडीने मार्गदर्शन करते, हा विश्वास अधिक दृढ झाला आहे.